वाई बाजारात ढगफुटी सदृश्य पाऊस, घरात शिरले पुराच पाणी. वाई बाजार येथे तीन साडेतीनच्या दरम्यान ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. अतिमुसळधार पावसामुळे घरात पुराचं पाणी घुसल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. वाई बाजार गावाला लागूनच मोठमोठे नाले आहे. पुराचा वेढा असून तसेच वाई बाजार गावाला पुराचा मोठा फटका बसला. पुराचं पाणी बाजारपेठेत शिरल्यामुळे इतर साहित्याचं मोठं नुकसान झालंय. गावाला लागून मोठमोठे नाले फुटल्याने पुराचे पाणी घरात शिरले आहे. पुराच्या पाण्यात शेती, दुकानं, घरांचं नुकसान झाले आहे. वाई बाजारसह ग्रामीण भागात ढगफुटी सदृश्य पावसाने गावात पाणी शिरल्याने लाईट गेली. यामुळे नागरिकांना अंधारातच जीव मुठीत घेऊन रात्र काढावी लागली. नदीकाठच्या घरांचं प्रचंड नुकसान झाले आहे. माहूर शहरासह वाई बाजार व ग्रामीण भागात मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास ते सकाळी सहा वाजेपर्यंत अतिमुसळधार पाऊस झाला. या ढगफुटीसदृश पावसाने माहूर शहरासह वाई बाजार व ग्रामीण भागात पाणीच पाणी झाले आहे. नदीकाठची घरं, शेती पाण्याखाली गेली आहे. पुरामुळे स्थिती गंभीर असल्याचं गावकरी सांगत आहेत. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four, aapki awaz.